देखील म्हणणं तितकंच महत्वाचं आहे. खरं तर ठाणे लोकसभा मतदारसंघाबद्दल आपण जसं बोललेलो आहोत, त्याचबरोबर आणखीन एक लोकसभा मतदारसंघ आहे सांगली. या Sangali Lok Sabha मतदारसंघामध्ये तिसऱ्या टप्प्यामध्ये उद्या मतदान होणार आहे.
बरोबर.
पण त्याचबरोबर चर्चा जी आहे ती मतदानाबरोबर कशा पद्धतीनं उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले होते, कशा पद्धतीनं इथं काँग्रेसमध्ये संघर्ष झाला होता, कशा पद्धतीनं इथं महाविकास आघाडी आणि काँग्रेसमध्ये संघर्ष झाला होता, या सगळ्याची चर्चा या Sangali Lok Sabha मतदारसंघाच्या अनुषंगानं झाली. पण मात्र Vishal Patil जे Sangali Lok Sabha मतदारसंघामधले अपक्ष उमेदवार आहेत, काँग्रेसकडनं उमेदवारी मिळेल अशी त्यांना अपेक्षा होती, अशी त्यांना आशा होती आणि त्यांच्यासाठी Vishwajeet Kadam असतील, Nana Patole असतील, अशा काँग्रेसमधल्या बड्या दिग्गज नेत्यांनी सुद्धा उमेदवारी मिळवण्यासाठीचे प्रयत्न केले होते. पण विशाल पाटलांना काँग्रेसकडनं उमेदवारी काही मिळाली नाही. त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्यानंतर प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडीकडनं त्यांना पाठिंबा देण्यात आला. महत्वाचं आहे ते म्हणजे की चंद्रहार पाटील आणि होताना पाहायला मिळत असतानाच विशाल पाटलांच्या बद्दल सगळ्यात जास्त चर्चा होते ती म्हणजे की कशा पद्धतीनं त्यांचा प्रचार सुरू आहे, कशा पद्धतीनं त्यांच्या प्रचाराला मदत केली जाते. आणि महत्वाचं आहे ते म्हणजे याशी जोडून आणखीन एक चर्चा होते ती म्हणजे Vishal Patil यांनी काँग्रेस बरोबर बंडखोरी केली, पण त्याचबरोबर त्यांच्यावर कुठलीही कारवाई केली गेली नाही. ही कारवाई का केली गेली नाही? प्रचार संपला त्यानंतरही विशाल पाटलांच्या संदर्भामध्ये, कारवाईच्या संदर्भामध्ये कुठलाही निर्णय घेण्यात आलेला नाहीये. हे नेमकं काय घडत आहे, कशा पद्धतीचं राजकारण सध्या सांगलीमध्ये सुरू आहे किंवा सांगली काँग्रेसमध्ये सुरू आहे, अशी चर्चा या निमित्तानं रंगलेली आहे. खरं तर विशाल पाटलांच्या बद्दल ही गोष्ट सांगितली पाहिजे ते म्हणजे की Vishwajeet Kadam आणि Vishal Patil यांनी एकमेकांशी जुळवून घेऊन कुठेतरी एक प्रकारे आपण असं म्हणूयात की काँग्रेसच्या दृष्टीनं सांगली या भागामध्ये काम करत असल्याचं पाहायला मिळत होतं. त्याचा उद्देश Sangali Lok Sabha मतदारसंघ असल्याचं देखील म्हटलं जात होतं. आत्ताची जी चर्चा आहे त्याच्यावर पाटील यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर काँग्रेसचे वरिष्ठ नेते जे आहेत ते नाराज आहेत, पण त्या वरिष्ठ नेत्यांकडनं विशाल पाटलांवर कारवाई का केली जात नाहीये किंवा कारवाईच्या संदर्भामध्ये अद्याप निर्णय का घेतला गेलेला नाहीये याची चर्चा होते आहे. जी माहिती समोर येते त्याच्यानुसार Vishal Patil हे प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत, त्यांच्यावर कारवाई करण्याचे अधिकार जे आहेत ते दिल्लीतल्या काँग्रेसच्या नेत्यांकडनं आहेत. पण पुन्हा एकदा ही माहिती समोर आल्यानंतर हा प्रश्न येतो ते म्हणजे इतके दिवस लोटल्यानंतर ही कारवाई का नाही? कारण आपण जर पाहिलं असेल तर एक प्रकारे याच्या आधी काही नेत्यांवर कारवाई करण्याच्या संदर्भातला निर्णय, मग त्यातले संजय निरुपम असतील, आणखीन एक नेते आहेत, त्यांच्यावर कारवाई करण्याच्या संदर्भामधला निर्णय जो आहे तो काँग्रेसनं घेतला, पण विशाल पाटलांच्या संदर्भामध्ये अद्याप कारवाई झालेली नाहीये. सांगलीतनं अजित झळके जे ज्येष्ठ पत्रकार आहेत ते आपल्याशी जोडले गेलेले आहेत. खरं तर काँग्रेसच्या अनुषंगानं आपण सांगली काँग्रेसच्या अनुषंगानं बोललं पाहिजे ते म्हणजे की सध्या सांगली काँग्रेसचं चित्र कसं आहे, कशा पद्धतीच्या गोष्टी घडत आहेत, विशाल पाटलांवर कारवाई व्हायला हवी असं तिथल्या स्थानिक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना वाटतं का? अजितजी.
पाटील यांनी जी बंडखोरी Sangali Lok Sabha मतदारसंघात केलेली आहे त्या बंडखोरीला Vishal Patil यांनी हे काँग्रेसचं बंड आहे असं म्हणलेलं आहे. हे माझं व्यक्तिगत बंड नाही तर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं बंड आहे आणि महाविकास आघाडीमध्ये जो काही जागा वाटपाचा घोळ झाला, जो काही अन्याय काँग्रेसवरती झाला, त्याच्या विरोधात झालेला हा जनतेचा आवाज आहे आणि ही जनतेची उमेदवारी आहे असं स्वरूप त्यांच्या बंडाला देण्यात यशस्वी झालेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती एक मुद्दा आपण प्रकर्षाने लक्षात घेतला पाहिजे. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचं धोरण ठरवताना शिवसेनेनं आपली विश्वासार्हता सांगलीच्या बाबत राखलेली नाही. शिवसेनेने ज्या पद्धतीनं काँग्रेसकडे ही जागा काढून घेतली त्या चर्चेमध्ये, त्या सगळ्या निगोशिएशनमध्ये शिवसेना त्या सांगलीचा जो घोळ आहे तो किती विचित्र पद्धतीने झाला याबाबत अनेक नेत्यांनी उघडपणे सांगितलं. अगदी पवार साहेबांनी 4 दिवसापूर्वी कोल्हापूरमध्ये सांगितलं की शिवसेनेला सांगली सोडली हे मला टीव्हीवरून कळालं, शिवसेनेने सांगलीची उमेदवारी परस्पर जाहीर केली हे सुद्धा मला टीव्हीवरून कळालं. याचा अर्थ असा आहे की काँग्रेसला या सगळ्या गोष्टी कुठल्याही पद्धतीने आवडलेल्या नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये Vishal Patil यांच्यावरती कारवाई करणं किंवा त्यांच्याबद्दल निलंबनाचा निर्णय घेणं हे काँग्रेससाठी अत्यंत अवघड होऊन बसलं होतं. त्याबाबतचा अहवाल Nana Patole जे प्रदेशाध्यक्ष आहेत काँग्रेसचे त्यांनी राष्ट्रीय पातळीवरती पाठवलेला आहे. त्याच्यावरती निर्णय होणं खरं तर अपेक्षित होतं. काँग्रेस ज्या पद्धतीनं आजपर्यंत कारवाई करत आलेला आहे, म्हणजे अगदी अलीकडे याच निवडणुकीचं उदाहरण घ्यायचं तर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये बाजीराव खाडे यांनी बंडखोरी केली शाहू महाराजांच्या विरोधामध्ये आणि ते राष्ट्रीय सचिव आहेत काँग्रेसचे, प्रियांका गांधी यांचे निकटवर्तीय मानले जातात, त्यांच्यावरती काँग्रेसने निलंबनाची कारवाई केली. Vishal Patil यांच्याबाबत मात्र काँग्रेस थोडी सहानुभूतीने विचार करताना दिसते आहे. त्याचं मुख्य कारण असं आहे की Vishal Patil यांच्या उमेदवारीला जो काय विरोध झाला किंवा महाविकास आघाडी त्या चर्चेमध्ये सांगलीला जागा सोडू शकली नाही, याच्यात कुठंतरी विशाल यांच्यावरती, वसंतदादांच्या घराण्यावरती आणि सांगलीच्या काँग्रेसवरती अन्याय झालाय हे काँग्रेसलाही पटलेलं आहे. त्यामुळं कारवाई करताना थोडासा विलंब होतोय किंवा कारवाई टाळली जाते असं साधारण लक्षात येत आहे.
पण हे टाळली गेली जर कारवाई तर त्याचा महाविकास आघाडीमध्ये किती त्याचा परिणाम होऊ शकतो? कारण निवडणुकीवर जो काही परिणाम व्हायचा तो तर समोर येईलच, ही निवडणूक झाल्यावर, रिझल्ट लागल्यावर 4 जूनला. मात्र महाविकास आघाडीतल्या 3 पक्षांवर त्याचा कसा परिणाम होऊ शकतो? आणि जर या निवडणुकीमध्ये कुठेतरी म्हणजे चंद्रहार पाटील यांची पिछेहाट झाल्याचं समोर आलं, विशाल पाटलांमुळे त्यांना फटका बसल्याचं असं काही समोर आलं तर त्याचा परिणाम कसा होऊ शकतो आणि महाविकास आघाडीतलं जे काही अंतर्गत राजकारण आहे तर त्याच्यावर कसा परिणाम होईल?
मी पहिला तोच मुद्दा मांडला की शिवसेनेनं Sangali Lok Sabha मतदारसंघ स्वतःकडे राखून घेताना विश्वासार्हता जपली नाही. ती त्यांनी जपली असते तर शिवसेनेला अधिकार राहिला असता की महाविकास आघाडीच्या वाटाघाटीमध्ये आमच्या वाटणीला सांगली आलेली आहे आणि असं असताना काँग्रेसचा एक प्रदेश उपाध्यक्ष इथे बंडखोरी करतोय आणि त्याच्यावरती तुम्ही कारवाई केलीच पाहिजे असं ते रेटून सांगू शकले असते. तसा प्रयत्न खासदार संजय राऊत यांनी केला, पण त्यांचा तो आवाज काँग्रेसपर्यंत पोहोचला नाही म्हणा किंवा काँग्रेसनं ऐकून घेतला नाही.
हं.
कारण काँग्रेसला सातत्यानं सांगलीबाबत एक कोपऱ्यात घालण्याची जी काही भूमिका शिवसेनेच्या राऊत यांनी घेतली होती ती काँग्रेसच्या कुठल्याही नेत्यांना आवडलेली नव्हती.
हं. हं.
त्यांचा Nana Patole साहेबांसोबत वाद झाला, बाळासाहेब थोरातांसोबत वाद झाला, Vishwajeet Kadam यांच्यासोबत वाद झाला आणि शिवसेना इतका टोकाची भाषा काँग्रेसच्या नेत्यांच्या बद्दल वापरत असताना शिवसेनेचं ऐकून काहीतरी काँग्रेसच्या एका मोठ्या घराण्याला, ज्यांनी 80-85 वर्षे वसंतदादांचं घराणं काँग्रेससोबत आहे, त्याच्या Vishal Patil यांच्यावरती कारवाई करावी असा निर्णय काँग्रेसनं शिवसेनेला ऐकून घ्यावा अशी परिस्थिती सांगलीच्या जागेपुरती तरी राहिलेली नव्हती.
हो. हं.
त्यामुळे महाविकास आघाडीचं जरी धोरण ठरलेलं असेल की तिन्ही पक्षातल्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या विरोधात कोणी बंड केलं तर कारवाई केली पाहिजे, त्याला थोडासा सांगली अपवाद झाला.
हं.
त्याला अर्थातच शिवसेनेनं विश्वासात न घेता परस्पर उमेदवारी जाहीर केली, हा त्याचा मुख्य कारण आहे. तुमचा दुसरा मुद्दा होता की चंद्रहार पाटील यांच्यावर त्याचा परिणाम होईल का? सध्या ग्राउंडला जी परिस्थिती आहे ती पाहता चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीवरती त्याचा परिणाम 100% झालेला आहे. कारण काँग्रेस पहिल्यापासून म्हणत होती की
सर, एकच मिनिट मी तुम्हाला थोडंसं अडवते आहे, ते म्हणजे की थोडंसं सांगली काँग्रेसबद्दल आपण बोललं पाहिजे, ते म्हणजे की सांगली काँग्रेसची सध्याची परिस्थिती काय? कारण विश्वजित कदम आणि Vishal Patil हे एकत्र आल्यामुळे तिथं सांगलीमध्ये कुठेतरी काँग्रेसला बूस्ट मिळेल असं म्हटलं जात होतं किंवा पाहायलाही मिळत होतं. पण आता जर ज्या पद्धतीनं अपक्ष उमेदवारी दाखल केल्यानंतर एक प्रकारे आपण असं म्हणूयात की जी काँग्रेसची जी म्हणजे कार्यकर्त्यांची जी फळी आहे ती पुन्हा विभागली गेली आहे का, की कदम आणि पाटील यांचे जे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत किंवा यांचे जे कार्यकर्ते आहेत ते आता काँग्रेसचे कार्यकर्ते बनल्यामुळे काँग्रेसला कुठेतरी तिथं बूस्ट मिळालेला आहे, अगदी अपक्ष जरी उभे राहिलेले असले Vishal Patil तरी.
बरोबर आहे तुमचं. काँग्रेसची इथली परिस्थिती तुम्ही लक्षात घेतली तर ह्या लोकसभा निवडणुकीच्या आधी वर्ष दीड वर्ष पूर्वीपर्यंत काँग्रेसमध्ये वसंतदादा गट आणि कदम गट अशी दुफळी 100% होती.
हं.
ती 2 वर्षापासून विश्वजित कदम आणि Vishal Patil यांनी एकमतानं एक सुरानं आपण जिल्ह्यात एकत्र राहिलो तरच आपलं राजकारण पुढे भवितव्यामध्ये चांगलं होणार आहे हे लक्षात घेऊन दोघांमध्ये सगळे जे काही वाद होते, जे पूर्वी प्रकाश बापू, मदन भाऊ यांच्यापासून ते पतंगराव कदम साहेब यांच्या अंतर्गत वादापासून, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून या दोन युवा नेत्यांनी एकत्र जाण्याचा निर्णय घेतला. आणि अशा परिस्थितीमध्ये सांगलीची हक्काची जागा सुटल्यानंतर शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे Vishal Patil यांनी उमेदवारी अर्ज दाखल करून माघारी घेण्यापर्यंत विश्वजित कदम सांगलीची जागा पुन्हा एकदा काँग्रेसला मिळेल का आणि शिवसेना यातून विड्रॉ होईल का याच्यासाठी प्रयत्न करत होते.
हं.
अगदी खरं सांगायचं तर गेल्या आठवड्यापर्यंत त्यांनी असाही प्रयत्न केला की शिवसेनेनं इथली जी ग्राउंडची परिस्थिती आहे ती बघावी आणि शिवसेनेनं काँग्रेसला पाठिंबा देऊन भाजपच्या इथल्या उमेदवाराला पराभूत करण्यासाठी मदत करावी, हाही प्रयत्न केला गेला. अर्थात ठाकरेंचा शब्द प्रमाण मानला जातो, ठाकरेंच्या शब्दाला किंमत असते. या मुद्द्यावरती चंद्रहार पाटील यांची उमेदवारी त्यांनी रेटली, पुढे आणली, आता ते लढतायत, चांगला लढा देतील अशी शिवसेनेला अपेक्षा देखील आहे. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते हे सध्या Vishal Patil यांच्या बरोबरीनं काम करताना दिसत आहेत. काही लोकांनी अगदी उघडपणे काम सुरू केलेलं आहे, काही लोक नेते एका बाजूला, कार्यकर्ते दुसऱ्या बाजूला अशा परिस्थितीमध्ये काम करत आहेत.
हं.
पलूस कडेगाव हे दोन तालुके विश्वजित कदम यांचा बालेकिल्ला आहे. जत हा विश्वजित कदम यांचे मावस बंधू आमदार विक्रम सावंत यांचा प्रभाव क्षेत्र आहे. सांगली आणि मिरज इथं स्थानिक पातळीवरती विशाल स्वतः उमेदवार असल्यामुळे या दोन तालुक्यांमध्ये, दोन मतदारसंघांमध्ये विशाल यांचं प्रभुत्व आहे. या सगळ्या ठिकाणी काँग्रेस हा पूर्णपणे Vishal Patil यांच्या पाठीशी कार्यकर्ते उभे राहिलेले दिसत आहेत. राहिला विषय सोबत येणाऱ्या महाविकास आघाडीतल्या घटक पक्ष राष्ट्रवादीचा, तर तासगावमध्ये आणि कवठे महांकाळमध्ये दिवंगत RR Patil यांचे जे समर्थक आहेत त्यांची जी दुसरी तिसरी फळी आहे ती देखील Vishal Patil यांच्या प्रचारात सक्रिय झालेली दिसते आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचा जो काही निर्णय झाला होता तो कुठल्याच घटकांना आवडलेला नाही असं साधारण चित्र आतापर्यंतच्या प्रचारात समोर आलेलं आहे.
आणखी एक प्रश्न आहे सर, खरं तर या निवडणुकीमुळे आपल्याला काँग्रेसमध्ये उभी फूट दिसलेली होती, मात्र ज्या आगामी निवडणुका होतील, आता विधानसभेची निवडणूक होईल किंवा त्यानंतरच्या ज्या काही निवडणुका होतील, तर या निवडणुकांमध्ये काँग्रेसमध्ये तिथले ज्या स्थानिक कार्यकर्ते आहेत तर त्यांच्या एकूण मनोबलावर याचा किती परिणाम होऊ शकतो, आगामी निवडणुकांमध्ये त्याचा किती फटका बसू शकतो त्यांना?
चांगला प्रश्न आहे हा, कारण काँग्रेसच्या अनेक लोकांना खरं तर अंतर्गत बंडाळीपेक्षा, अंतर्गत फुटीपेक्षा महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेनं ज्या पद्धतीनं सांगलीची जागा रेटली तशा पद्धतीचा प्रयोग ते विधानसभेला करतील का अशी धास्ती निर्माण झाली होती. आणि मग ते मिरज मागतील का, सांगली विधानसभा मागतील का, खानापूर आटपाडी मागतील का, आणि पुन्हा मग काँग्रेस त्यांना हातबलपणे त्या जागा सोडेल का, अशी एक धास्ती त्यांनी बोलून दाखवली. उद्धव ठाकरे साहेबांना सांगलीच्या जी शेवटची सभा झाली त्या सभेत सांगावं लागलं की सांगलीची जागा मी हटून मागून घेतली, कारण 2014 पासून ती तुमच्याकडे नव्हती आणि मला परत ती आपल्याकडे आणायची आहे. परंतु काँग्रेस जेव्हा भविष्यामध्ये विधानसभा निवडणुकीला सामोरं जाईल महाविकास आघाडी, तेव्हा मी सांगलीला तुमच्या ज्या हक्काचं आहे ती ओरबडून मी घेणार नाही, हा शब्द मी इथं देतोय असं ते म्हणाले. त्यांना विश्वजित तू जर तुझ्यासाठी मागितली असतीस तर मी तुला दिली असती असंही ते म्हणून गेले. खरं तर त्यांचं हे विधान सगळ्यांसाठी धक्कादायक होतं, कारण विश्वजित कदम आणि Vishal Patil हे एकजुटीनं एक दिलानं सामोरे आलेले आहेत. अशा वेळेला या दोघांच्या मध्ये पुन्हा एक भांडण लागावं, या दोघांच्या मध्ये तुझा गट मोठा की माझा गट मोठा, वसंतदादा मोठे की पतंगराव कदम मोठे, ठाकरेंच्या जवळ तुमचं वजन मोठं की माझं वजन मोठं, असा वाद निर्माण व्हावा अशा पद्धतीचा तो एक स्ट्रोक होता असं लक्षात आलं साधारण. आणि काँग्रेसनं हुशारीनं तो चेंडू तोलवून काढला, त्याच्यावरती कुठे रिॲक्शन दिली नाही आणि त्यामुळे काँग्रेसमध्ये जे काही फूट वगैरे पाडण्याचा जो काही डाव इथं दिसला या विधानांवरून, तोही त्यांनी शांतपणे हाताळला. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मात्र एक नक्की लक्षात आलंय की आपण एकजुटीनं लढतो, सगळे गट एक झाले तर सांगलीत काँग्रेस पुन्हा चांगली कामगिरी करू शकते. आणि आता जी जी निवडणूक उभी राहिली ती अर्थातच अगदी टफ निवडणूक आहे, भाजप विरुद्ध बंडखोर Vishal Patil अशी अटीतटीची लढत निर्माण झाली आहे. तर काँग्रेसला पुन्हा एकदा विश्वास निर्माण झाला की आपण एकजुटीने लढलो, भले तो अपक्ष असेल पण आपण त्यांच्या पाठीशी ताकद उभी केली तर काँग्रेस इथं खूप चांगली कामगिरी करू शकते.
खरं तर उद्धव ठाकरे यांचं जे विधान आहे त्याला कुठेतरी विश्वजितचा ह्याच सगळ्यावरनं विशाल पाटलांवर कारवाई होणार की नाही या सगळ्या गोष्टी ठरवण्यासाठीच त्याच्यातच त्यांनी म्हटलं होतं एक प्रकार त्यांच्या भाषणामध्ये, ते म्हणजे की विधानसभेच्या वेळेत तरी या ठिकाणी तुम्ही लक्ष देऊ नका किंवा इथं येऊ नका, अशा पद्धतीचं विधान हे विश्वजित कदमांनी कुठेतरी तेव्हाच केलं होतं. आणि एक प्रकारे सूचक संकेत सुद्धा दिले होते की जरी लोकसभा निवडणुकीच्या म्हणजे त्यांनी हे देखील म्हटलं होतं की जी मतं तुम्हाला पडतील ती काँग्रेसची असतील असं सुद्धा म्हटलं होतं एक प्रकारे, असं विश्वजित कदमांनी त्या भाषणामध्ये म्हटलं होतं. त्याची भरपूर चर्चा सुद्धा त्याच्यानंतर झाली होती. पण मला थोडंसं आणखीन हा मुद्दा सुद्धा लक्षात घ्यायचा आहे, ते म्हणजे की समजा जर विशाल पाटलांवर कारवाई केली गेली, अगदी म्हणजे मोठ्या पद्धतीची नाही, अगदी सौम्य पद्धतीची जरी कारवाई केली गेली तर याचा कसा परिणाम हा तिथं विश्वजित कदमांचे कार्यकर्ते आणि विशाल पाटलांचे? अजितजी.
मला असं वाटतं की कारवाईची वेळ काँग्रेसनं मुद्दाम टाळलेली आहे आणि ती टळून पण गेली असं साधारण जाणवतंय, कारण उद्या मतदान आहे, त्याच्या तोंडावरती काँग्रेस कारवाई करेल असं मला तर काही आता वाटत नाही.
हो.
आणि जर केली तर कदाचित अधिक सहानुभूती Vishal Patil यांच्या पाठीशी निर्माण होऊ शकते. काय करता हा त्यांचा विषय आहे. पण Nana Patole यांनी असं सांगितलं सांगलीच्या पत्रकार परिषदेमध्ये की मी एक अहवाल या सगळ्या परिस्थितीचा दिल्लीला पाठवतो आहे. ते असं म्हणले की मी Vishal Patil यांच्या बंडखोरी विरोधातला अहवाल पाठवतोय असं त्यांनी कुठलाही शब्द वापरला नव्हता.
हो.
ते असं म्हणाले की इथल्या परिस्थितीचा अहवाल मी पाठवतोय. ते आपण लक्षात घेतलं पाहिजे की Nana Patole हे थोडंसं सौम्य आहेत Vishal Patil यांच्याबद्दल आणि साहजिक आहे. काँग्रेसमधून गेल्या काळामध्ये विखे पाटील असतील, अशोक चव्हाण असतील, हर्षवर्धन पाटील असतील, अशी जी पूर्वीपासून काँग्रेसच्या सोबत राहिलेली मोठे घराणे आहेत, मोठे नेते आहेत, ते सोडून जात असताना काँग्रेसला इथं नवीन वजाबाकी करून हाताशी काही लागणार नाही. वसंतदादांचं घर सांगलीतनं वजा झालं काँग्रेसमधून किंवा दीर्घकाळासाठी त्यांनी निलंबन केलं त्यांचं, तर काँग्रेसला इथं साध्य काय? 6 महिन्यावरती पुन्हा तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. सांगली विधानसभा महत्वाची आहे. Vishal Patil यांच्या प्रभाव असलेला मिरज क्षेत्र महत्वाचं आहे. जतमध्ये नाही म्हटलं तर त्यांचे कार्यकर्ते आहेत. अशा वेळेला Vishal Patil यांना काँग्रेसपासून बाजूला ठेवणं हे आगामी विधानसभेला काँग्रेसनं स्वतःचं नुकसान करून घेण्यासारखं आहे, याची जाणीव अर्थातच काँग्रेसला आहे. त्यामुळे त्यांनी तो विषय टाळला असावा असं मला वाटतंय. आणि अगदी निवडणुकीच्या तोंडावर कारवाई केली तर विशाल यांच्यासाठी अजून सहानुभूती निर्माण होऊ शकते अशी एक परिस्थिती म्हणता येईल आपल्याला.
खरं तर आणखीन एक प्रश्न आहे अजितजी, तो म्हणजे की विशाल पाटलांच्या दृष्टीनं म्हणजे त्यांनी तर अपक्ष उमेदवारी भरलेला आहे, पण म्हणजे अगदी काँग्रेसमध्ये राहणं किंवा काँग्रेसपेक्षा एक वेगळी भूमिका त्यांनी घेतलेली आहे, या सगळ्यामध्ये कुठेतरी कार्यकर्त्यांची सुद्धा ओढाताण झाल्याचं म्हटलं जात आहे. भलेही काँग्रेसचे कार्यकर्ते विशाल पाटलांसाठी काम करत आहेत, जसं तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटातले काही जे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा विशाल पाटलांसाठी काम करत आहेत, पण विश्वजित कदमांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या दृष्टीनं काय, म्हणजे ओपनली ते मदत करत आहेत की छुप्या पद्धतीने मदत करतायत? आणि दुसरं म्हणजे की या कार्यकर्त्यांच्या एकंदरीतच आपण म्हणूयात की जसं निवडणुकांच्या अनुषंगानं कार्यकर्त्यांमध्ये एक उमेद असते, तर अशा पद्धतीनं जेव्हा आपल्या नेत्यानं एक उमेदवार सुचवलेला आहे आणि त्याला म्हणजे निवडणुकीच्या रिंगणामध्ये पक्षाकडनं तिकीट मिळालेलं नाहीये याच्याबद्दलची नाराजी ही विश्वजित कदमांच्या कार्यकर्त्यांमध्ये होती आणि विशाल पाटलांनी कुठेतरी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करावा यासाठी जसे त्यांचे उमेदवार कार्यकर्ते सांगत होते त्याच पद्धतीने विश्वजित कदमांचे कार्यकर्ते सुद्धा जोर लावून होते, ते म्हणजे की विशाल पाटलांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरावं आणि उमेदवारी अर्ज दाखल करावा. तर या विश्वजित कदमांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं नेमकं काय आहे, ते ओपनली मदत करता आहेत नाही करता आहेत, त्यांना काही अटी? सांगली काँग्रेसमध्ये सध्या ज्या पद्धतीनं हालचाली सुरू आहेत, म्हणजे एक प्रकारे विशाल पाटलांसाठी मदत करणं, दुसरीकडे महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी मदत करणं, तर याच्यामध्ये कुठेतरी फूट पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे का कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं? किमान दाखवण्यासाठी तरी कार्यकर्ते हे प्रचारासाठी गेले होते किंवा मग इच्छा नसताना सुद्धा कार्यकर्ते गेले होते किंवा मग तटस्थ राहण्याचा निर्णय काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी घेतला होता, असं काही घडलं होतं का?
आपण मागच्या एका ह्याच्यामध्ये लाईव्ह मध्ये सांगितलं होतं की हे धर्मसंकट विश्वजित कदम यांच्यासाठी फार मोठं आहे, कारण विश्वजित कदम हे फक्त काँग्रेसमध्ये एक मानाचं स्थान आहे आणि महाविकास आघाडी सुद्धा त्यांना एक महत्वाचा नेता म्हणून गणते, स्टार प्रचारक म्हणून त्यांचा सहभाग करून घेतलेला आहे. अशा वेळेला महाविकास आघाडीचे शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्यासोबत राहायचं की विशाल यांनी त्यांचं नेतृत्व स्वीकारलं असल्यामुळं बंडखोर असले तरी त्यांच्यासोबत राहायचं, कारण ते अजून काँग्रेसमध्ये आहे. त्यांनी विश्वजित कदम यांनी उद्धव ठाकरे साहेबांच्या व्यासपीठावरती प्रचारामध्ये सहभाग घेतलेला आहे. आदित्य ठाकरे यांच्या सभेला त्यांची हजेरी होती. शिवाय छोटे छोटे काही बैठका झाल्या महाविकास आघाडीच्या, त्याला त्यांनी हजेरी लावली. महाविकास आघाडीचं काम, भाजपनं केलेला घोळ, या सगळ्या गोष्टीवरती ते बोललेले आहेत. पण ग्राउंडला जी काही पोलीस कडेगाव मधली परिस्थिती असेल, सांगलीतली असेल किंवा जतमधली असेल, या ठिकाणी विश्वजित कदम यांची जी दुसऱ्या तिसऱ्या फळीतले कार्यकर्ते आहेत ते अर्थातच Vishal Patil यांच्यासोबत उभे राहिलेले आपल्याला दिसत आहेत. त्यांनी विश्वजित कदम यांनी Vishal Patil यांच्यासाठी लावलेली ताकद, विश्वजित कदम यांचा शब्द डावलून महाविकास आघाडीने घेतलेला निर्णय हा काही त्यांच्या कार्यकर्त्यांना पचनी पडलेला नाही. दुसऱ्या बाजूला Vishal Patil यांनी ज्या पद्धतीने ही निवडणूक शांततेने हाताळली, त्यांनी सातत्यानं असं सांगितलं की विश्वजित कदम हेच माझे नेते असणार आहेत.
हो.
विश्वजित कदम यांना मुख्यमंत्री करण्यासाठी मी माझी 100% ताकद भविष्यात वापरणार आहे. आणि दादा घराणं आणि कदम घराणं हे आता एक झालेलं आहे आणि ही घराणे एक झाल्यानंतर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आपला प्रभाव, काँग्रेसचा प्रभाव राहू शकतो, वाढू शकतो.
हो.
हा विश्वास काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांना देण्यामध्ये विशाल यांनाही ठरवलं की नेत्यांची अडचण झाली का, तर ते अडचण झालेली आहे, त्यांना योग्य पद्धतीचा निर्णय घेऊ दे, पण नेत्यांची अडचणीतनं मार्ग काढत आपण एक लाईन धरायची आणि बहुतांश कार्यकर्त्यांनी Vishal Patil यांच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतलेला दिसतोय. विश्वजित कदम मात्र जितक्या पद्धतीने शक्य आहे त्या ताकदीनं चंद्रहार पाटील यांच्यासाठी काही प्रमाणात प्रयत्न करत आहेत. त्यांनी जाहीरही सांगितले की चंद्रहार पाटील यांना जी काही मतं मिळतील त्यातली बहुतांश मतं ही काँग्रेसची असतील, कारण शिवसेनेचं सांगलीमध्ये बेस नाही, चंद्रहार पाटील यांचं स्वतःच काही फार मोठं नेटवर्क नव्हतं, त्यामुळे चंद्रहार पाटील यांच्या पारड्यात जी काही मतं असतील त्याच्यामध्ये मोठा वाटा हा विश्वजित कदम यांचाच असणार आहे.
बरोबर.
विश्वजित कदम यांनी उद्धव ठाकरे यांच्यासमोर जे काही वाक्य वापरले की सांगलीत साहेब आम्ही वाघ आहोत, तुम्ही महाराष्ट्राची वाघ असतात तरी सांगलीत आम्ही वाघ आहोत, या वाक्यानं स्पष्ट संकेत दिलेले आहेत की विश्वजित कदम हे सांगलीत काहीतरी मोठा धमाका करण्याच्या तयारीत आहेत आणि तो काय असेल ते 4 जूनला नक्की कळेल.
धन्यवाद अजितजी तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर Sangali Lok Sabha मतदारसंघाच्या अनुषंगानं जी चर्चा सुरू झाली होती ती विश्वजित कदमांनी अपक्ष उमेदवारी दाखल केल्यानंतर, पण आपण जर पाहिलं तर कुठेतरी सांगली मध्ये काँग्रेसला बूस्ट देणारी एक गोष्ट घडली होती या निमित्तानं लोकसभा निवडणुकीच्या अलीकडे, ते म्हणजे विश्वजित कदम आणि Vishal Patil यांची हातमिळवणी झाली होती. दोन कुटुंब ज्यांच्यामध्ये राजकीय वैर आहे अशा कदम आणि पाटील कुटुंबामध्ये झालेल्या हातमिळवणीनंतर कुठेतरी सांगलीमध्ये एक प्रकारचा बूस्ट हा काँग्रेसला सुद्धा मिळताना पाहायला मिळत होता. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा उमेद होती. एक प्रकारे विशाल पाटलांची, विशाल म्हणतायत त्याप्रमाणे काहीशी सौम्य भूमिका ही काँग्रेसच्या नेत्यांची विशाल पाटलांच्या बद्दलची आहे आणि त्याचा कुठेतरी फायदा हा विशाल पाटलांना होताना सुद्धा पाहायला मिळालेला आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर काँग्रेसला मात्र सांगलीमध्ये याचा मोठा फायदा होऊ शकतो, कारण अशा पद्धतीनं विशाल पाटलांच्या बरोबरीनं काँग्रेसच्या नेत्यांनी घेतलेली सौम्य भूमिका विशाल पाटलांच्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं त्यांचं मनोबल वाढवण्याच्या दृष्टीनं महत्वाची ठरू शकते. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर विश्वजित कदमांसाठी कोंडीचा विषय होता, पण विशाल पाटलांवर कारवाई न झाल्यामुळे कुठेतरी त्यांची जी कोंडी आहे ती सुद्धा काही प्रमाणात आपण सैल झाल्याचं म्हणायला हरकत नाही. एक प्रकारे असं म्हणूयात की सांगलीमध्ये कुठेतरी काँग्रेसच्या दृष्टीनं विशाल पाटलांवर कारवाई न करण्याचा निर्णय हा अद्यापपर्यंत घेण्यात आलेला आहे. इथून पुढे विशाल पाटलांवर कारवाई होईल असं अगदी सुरुवातीपासून म्हटलं जात आहे, पण ही कारवाई काहीशी सौम्य स्वरूपाची असेल असं सुद्धा म्हटलं जात आहे. थेट आणि टोकाची कारवाई विशाल पाटलांवर आतापर्यंत न झाल्याचं हेच कारण असल्याचं देखील म्हटलं जात आहे. पण आता पुन्हा प्रश्न उपस्थित होतो ते म्हणजे की नेमकी ही कारवाई होणार कधी, तर त्याची सुद्धा आपल्याला सुद्धा वाट पाहावी लागणार आहे. कारण निश्चितच ज्या पद्धतीनं केंद्रातनं किंवा आपण म्हणूयात की दिल्लीतनं या कारवाईच्या संदर्भातले संकेत येतील, जो अहवाल Nana Patole पाठवलेला आहे त्याच्या अनुषंगानं अशा पद्धतीचे निर्णय जे आहेत ते काँग्रेसच्या केंद्रातल्या दिल्लीतल्या नेतृत्वाकडनं घेतले जातील असं म्हटलं जात आहे. विशाल पाटील यांच्यावर कारवाईसाठी आणखीन काही दिवस असल्याचं देखील म्हटलं जात आहे. पण काँग्रेसच्या सांगलीमध्ये विशाल पाटलांच्या माध्यमातून एक महत्वाचा बूस्ट मिळालेला आहे. कार्यकर्त्यांना नाही म्हटलं तरी एक प्रकारे आपण म्हणूयात की उमेद मिळालेली आहे. कार्यकर्ते काम करतायत जसं स्वतः Vishal Patil स्वतः उघडपणे सांगतायत, तसंच तिथले स्थानिक पत्रकार सुद्धा सांगतायत. ही गोष्ट कुठेतरी लक्षात घेऊनच काँग्रेसनं आतापर्यंत जी काही कारवाई आहे ते टाळल्याचं आपण म्हणू शकतो. दरम्यान कशा पद्धतीनं विशाल पाटील यांच्याबद्दल काँग्रेसचे नेते निर्णय घेतात हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. कशा पद्धतीने आणि केव्हा हा निर्णय होतो हे देखील बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. या Sangali Lok Sabha मतदारसंघाच्या अनुषंगानं, खरं तर Sangali Lok Sabha मतदारसंघामध्ये उद्या मतदान होणार आहे, त्याच्याबद्दलचे महत्वाचे अपडेट्स मुंबई तकच्या युट्यूबवर लाईव्ह आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहता येणार आहेत. पण Sangali Lok Sabha मतदारसंघाच्या अनुषंगानं आतापर्यंत कसं राजकारण झालं होतं, कशा पद्धतीनं आरोप प्रत्यारोप झाले होते, कशा पद्धतीनं काँग्रेस आणि ठाकरे गट आमने सामने आले होते, या सगळ्या संदर्भातल्या बातम्या mumbaitak.in या वेबसाईटवर वाचता येतील. आत्ता या लाईव्ह मध्ये थांबतो आहोत. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.